Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS बद्दल. खूप दिवसांनी आपण MBBS बद्दल डिस्कस करणार आहोत, कारण की सर्वांना माहीत आहे MBBSचा जो शेवटचा राऊंड होता, आपला स्पॉट राऊंड होता, ऑनलाईन घेण्यात आलेला, तो रद्द केलेला आहे. त्यांचे सर्व सीट्स कॅन्सल झालेले आहेत आणि त्याच्याबद्दल अजूनपर्यंत कोणतेही अपडेट आलेले नाही आहेत, कोणतेही अपडेट आलेले नाही आहेत, कारण की ऑल इंडियाचा राऊंड झालेला आहे, ओके, पण 85%चा राऊंड राहिलेला आहे, 85%चा राऊंड राहिलेला आहे. त्याच्याबद्दल आणखी कोणतेही अपडेट CET सेलकडून आलेले नाही आहेत आणि सीट साधारणतः 150 ते 300च्या आत शिल्लक राहिलेले आहेत MBBSसाठी. 150 ते 300, 150 ते 300च्या आत सीट शिल्लक राहिलेले आहेत. कन्फर्मेशन आणखीन आले नाही आहेत, कारण की स्पॉट राऊंडला एक साधारणतः 100, 150, 200पर्यंत जागा शिल्लक राहिल्या होत्या, त्या जागा भरून घ्यायच्या राहिलेल्या आहेत. MBBS बरं का, MBBS बद्दल बोलतोय मी, प्रायव्हेटचं, गव्हर्नमेंटचं एक दोन राहिले असतील नसतील कन्फर्मेशन नाही आहे तेवढं, पण प्रायव्हेटच्या जागा राहिलेल्या आहेत. एक मोस्टली 100च्या आतच पकडा तुम्ही, 100च्या आतच, कारण की खूप व्हिडिओ पाहिले, व्हिडिओमध्ये देखील वेगवेगळं सांगत आहे, त्यामुळे मी देखील कन्फर्मेशन नाही देऊ शकत तुम्हाला. माझ्या अंदाजे 100 किंवा 200 किंवा 300च्या आत, एवढ्या 300च्या आत एवढ्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत MBBSच्या. आणि MBBSचे कोणतेही अपडेट आलेले नाही आहेत. आजचा आपला टॉपिक तोच आहे, कारण की MBBSच्या सीट राहिलेल्या आहेत. आता काही विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या स्टडीला लागलेले आहेत, त्यांच्या त्यांच्या स्टडीला लागलेले आहेत आणि त्यांना देखील वाटत आहे की भेटेल का नाही, कारण की अगोदरच क्लिअर करतो तुम्हाला गाईज, MBBSच्या ज्या जागा आहेत, MBBSच्या ज्या जागा आहेत खूप IQ मधून गेलेल्या आहेत, IQ मधून ब्लॅकमधून भरण्यात आलेले आहेत, त्यामुळे कट ऑफ देखील खूप खाली आलेला आहे. म्हणजे कट ऑफ इतका वरी राहिलेला आहे की आपण एक्सपेक्ट देखील करू शकत नाहीत की 516, 517चा विद्यार्थी देखील यावर्षी MBBSला लागलेला नाहीये. म्हणजे किती ब्लॅकमध्ये MBBSच्या सीट्स गेलेले आहेत, खूप खूप ब्लॅकमध्ये MBBSच्या सीट्स गेलेल्या आहेत. आता जागा उरलेल्या आहेत IQ साठी पण आहेत. IQ म्हणजे तिप्पट फीसनुसार, तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे, BMSला तेच चालू आहे आणि MBBSला पण तेच चालू आहे, त्यांच्या त्यांच्या ओळखीने त्यांनी घेतात. आता MBBSच्या राहिलेल्या जागा कशा भरल्या जातील, पुढचा राऊंड कोणता, स्पॉटच होईल, पण CET सेलनं नवीन नाटकच केलं ना, नवीन नाटकच केलं, ऑनलाईन फॉर्म भरला, ऑनलाईन घेतलं, पुन्हा डायरेक्टली लगेच रद्द केला तो राऊंड. खेळणं चालूच आहे, खेळणं चालूच आहे, MBBS असेल BMS असेल दरवर्षी. त्यामुळे नेक्स्ट इयर तर CET sale conduct काहीच करणार नाही मेडिकलची प्रोसेस वगैरे, त्यामुळे त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे, कारण की काउन्सिलिंग ही एकत्रच होईल. आता कशी होईल काय होईल ते आपल्याला लवकरच अपडेट येतील. पण आता आपण आज काय डिस्कस करणार आहोत MBBS बद्दल. MBBS बद्दल आता पुढचा राऊंडचे काय अपडेट असतील, कसं होईल, काय होणार, कसं होणार, कारण की विद्यार्थी आता काय म्हणत आहेत, सर ऑल इंडियाचे पेमेंट पैसे कधी येतील? अरे बाबांनो, तुम्हाला माहीत तरी आहे का 85%चा राऊंड राहिलेला आहे, 85%चा राऊंड रद्द करण्यात आला होता, त्या विद्यार्थ्यांच्या सीट्स कॅन्सल केलेल्या आहेत, त्या जागा देखील राहिलेल्या आहेत भरून घ्यायच्या. आता त्या जागा कशा भरल्या जातील, कोणत्या पद्धतीने भरल्या जातील, मॅनेजमेंटला पण भरू शकतात, ते कॉलेज वाईज झालं, मॅनेजमेंट हे कॉलेज वाईज झालं, पण आता जागा मेरिटनुसारच भरतील. पण आता कशा स्पॉट राऊंड होईल, स्पॉट राऊंड होईल, कसा होईल, ऑनलाईन होईल का ऑफलाईन होईल, कसा राऊंड कंडक्ट कसा केला जाईल, कारण की BDSचे खूप स्ट्रे वॅकन्सी राऊंड झालेले आहेत, त्यामुळे आपण ते गृहीत धरू शकत नाहीत. BDSचं कटलेलं आहे आणि BMSचा ऑलमोस्ट प्रोसेस संपत आलेली आहे, पण MBBSच्या शेवटचा राऊंड राहिलेला आहे, त्याचं काय होणार तेच सर्व विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे की होणार की नाही. कारण की एक साधारणतः 100च्या आत जागा पकडा, 200च्या आत जागा पकडा, 300च्या आत जागा, कन्फर्मेशन नाही आहे, पण मोस्टली 100च्या आतच, 100च्या आत जागा राहिली असेल. पण MBBSची सीट आहे गाईज ना, MBBSची सीट आहे, खूप विद्यार्थी वेटिंगवरती पण थांबलेले आहेत, रिपीट पण करत आहेत, त्यांचं कसं होणार? कारण की कट ऑफ तुम्हाला माहितच आहे कसा गेलेला आहे. मॅनेजमेंटनं जिथं भेटेल तिथं विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत, कारण की त्यांना देखील माहिती तर भेटणार नाही. सो गाईज आता नेक्स्ट, आता MBBS साठी पण लवकरच अपडेट येतील गाईज, MBBS साठी पण लवकरच अपडेट येतील, CET वेबसाईटवरती लवकरच अपडेट होतील. आता ते राऊंड कसा होईल, कसा होणार आहे ते आता आपण आल्यानंतर, नोटीस आल्यानंतरच पाहू. पण मी एक्सपेक्टेड सांगतो तुम्हाला की स्पॉट राऊंडच होणार आहे, तो पण स्पॉट राऊंडच होईल, MBBSचा स्पॉट राऊंडच होईल. पण माझ्या मते ऑफलाईन झालेला बरा राहील, ऑफलाईन झालेला बरा राहील, कारण की ऑनलाईन नको, ऑफलाईन झालेला चांगला राहील. ऑनलाईन कोणताही राऊंड होई नाही, कारण की ऑनलाईन राऊंड झाला रद्द करण्यात आला, ऑनलाईन राऊंड झाला MBBSचा तर रद्द करण्यात झालेला आहे. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी लास्ट राऊंडचा कट ऑफ काय म्हणते ते ऐकून घ्या. MBBSचा लास्ट राऊंडचा कट ऑफ काय होता मी तुम्हाला खाली शेअर करेलच PDFमध्ये तुम्हाला शेअर करेल MBBSचा लास्ट राऊंडचा कट ऑफ काय होता, तुम्ही स्वतः पहा कट ऑफ किती राहिलेला आहे, किती होता. त्यामुळे MBBSच्या विद्यार्थी, जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल 510 प्लस आणि 517 518 कॅटेगरी वाईज त्यांच्या सॉरी 517 प्लस 518च्या आत जे आहेत, ओपन असेल OBC असेल, ते विद्यार्थी वेट करत असतील तर त्यांचे चान्सेस आहेत लागण्याचे. जर तुम्ही आतापर्यंत कुठंही सीट घेतली नसेल तर, तुम्ही आतापर्यंत कुठंही सीट घेतली नसेल तर तुमचे चान्सेस आहेत लागायचे महाराष्ट्रामध्ये MBBS. आता तुम्ही म्हणत असाल सर सर्व ठिकाणी शिकवणं चालू आहे, ओके नो प्रॉब्लेम, सर्व ठिकाणी सुरू झालेलं आहे शिकवणं, नो प्रॉब्लेम, तुम्ही नंतर कव्हर करताल ते. पण एक राऊंड राहिलेला आहे गाईज, MBBS साठी एक राऊंड राहिलेला आहे, तो रद्द करण्यात आला होता, विद्यार्थ्यांचा खूप लॉस झालेला आहे. अशाच कुटाण्यामुळे कोर्टात मॅटर चालू आहे, त्याच्यामुळे CET सेलची देखील काउन्सिलिंग लेट झालेली आहे. तुम्हीच पहा ना, 13 तारीख 30 तारखेला आपली सर्व काउन्सिलिंग संपणार होती, किती 30 तारखेला, आज आहे 13 तारीख, 13 तारखेपर्यंत अपडेट कोणतेही आलेले नाहीयेत. कशामुळे? कोर्टात तेच मॅटर चालू आहे. BMSच्या विद्यार्थ्यांचा वेगळा मॅटर चालू आहे, MBBSच्या विद्यार्थ्यांचा वेगळा मॅटर चालू आहे. CET सेलनं जर अगोदरच प्रॉपरली प्लॅनिंग वाईज सर्व केलं असतं तर आतापर्यंत सर्व विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या मेरिटप्रमाणे लागले असते आणि त्यांचे त्यांचे कॉलेज सुरू झाले असते. आता MBBSचे जे शेवटचे विद्यार्थी राहिलेले आहेत MBBSसाठी, तर त्यांचा सिलेबस ऑलमोस्ट तर सुरू झालेलाच आहे. 2 ते 3 महिने झाले त्यांचे कॉलेज सुरू झालेले आहेत आणि आता शेवटचा राऊंड राहिलेला आहे, जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. पाहू आता आपण काय होतं ते CET सेलच सांगेल आपल्याला. पण माझ्या मते जर पुढचा राऊंड स्पॉटच होईल, MBBS साठी स्पॉटच राऊंड होईल आणि ऑफलाईन झाला तर खूपच चांगलं होणार आहे, कारण की कॉलेजवरती जाऊन आपण करू शकतो. आणि गाईज तुम्हाला सांगू का, साधारणतः 30 तारीख 30/12/2023, 30/12/2023 सर्व काउन्सिलिंग आपली या टायमाला संपू शकते. किती? 30/12/2023 काउन्सिलिंग संपते.